नमस्कार. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी पदार्थ काय बनवणार आहे. तर आपण ठेवलेली आहे कढई आणि कढई तापलेली आहे छान. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान कुरकुरीत तळून झालेले आहे, आपण काढून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकायचे आहे मोहरी. मोहरी तडतडली की जिरे आणि कांदा, कढीपत्ता आणि मिरच्या. कांदा छान थोडासा गोल्डन ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि मिक्स करूया. आणि जे हे पोहे आपण स्वच्छ धुवून ठेवले होते ते टाकून घेऊया. आणि पोह्यांमध्ये टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ, एक अर्धा लिंबू, आवडत असेल तर अर्धा चमचा साखर. आणि पोहे सॉफ्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा तूप. आणि अशा पद्धतीने तूप टाकून केलेले पोहे अगदी छान होतात, नक्की करून बघा. आणि भरपूर सारी कोथिंबीर, छान मिक्स करूया. आणि कमी गॅसवरती एक वाफ घ्यायची आहे छान आपल्याला. आणि मस्त असे वाफळलेले पोहे तयार झालेले आहे, बघू शकता छान कलर आलेला आहे. आणि अशा पद्धतीने करून बघा, तूप वगैरे टाकून खूप छान लागतात आणि अगदी दुपारपर्यंत राहिले तरी छान सॉफ्ट राहतात. आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अशा पद्धतीने तयार झालेले आहे मस्त असे गरमागरम पोहे, त्याच्याबरोबर लिंबू आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आणि त्याच्याबरोबर आहे इथे वाफाळलेला चहा. तर प्रत्येकाच्या आयुष्याची व्याख्या बदलून टाकणारा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.